मित्रांनो, संघ परिवाराच्या आधिपत्याखाली असलेल्या त्या मराठे कॉलेज चेंबूरचं जे आहे त्यांनी हिजाब बंदी केली होती मुस्लिम मुलींना. खरं म्हणजे मुळात हे आश्चर्य आहे की तिथल्या मुसलमानांनी मराठे कॉलेजमध्ये आपल्या मुलींना पाठवलं, त्याचं कारण ते नोन संघाचा अड्डा येतो, तिथे कसं काय पाठवलं मला आश्चर्य वाटतं. पण ते परत त्यांचा त्यांनी हट्ट कायम ठेवला, ते हिजाब वगैरे परिधान करून गेले. त्याच्यावर मग कॉलेजने ऑब्जेक्शन घेतली. ती मुली कसे धाडसी असतात आणि तो समाज किती आक्रमक आहे बघा, ते कोर्टात गेले आणि हायकोर्टाने असं सांगितलं की हा युनिफॉर्मचा भाग आहे, त्यामुळे तुम्ही अशा रीतीने हिजाब लावून जाऊ शकत नाही, त्यामुळे हिजाब बंदी योग्य आहे याची कॉलेजची, असा निर्णय त्यांनी दिला. कुठला? हायकोर्टाने दिला. आता याला सुप्रीम कोर्टात त्यांनी अपील करणार आहेत, कारण त्या नऊ मुलींपैकी कोणाचा तरी पालक कट्टर मुसलमान धर्मवादी असणार आणि शिवाय पैसे असणार त्याच्याकडे, याच्यासाठी. आणि वकील काय तगडे उभे केलेत त्यांनी, तर त्यामुळे हायकोर्टातही तगडे वकील होते. सुप्रीम कोर्टात तर एक एक वकील पाच पाच दहा दहा लाख एक एका अटेंडन्सला घेतो, एवढा खर्च करण्याची तयारी असलेले हे लोक आहेत, त्यामुळे ते सुप्रीम कोर्टात जाणार. एक अंदाज माझा तुम्हाला सांगतो की हायकोर्टामध्ये जरी या हिजाब बंदीला मान्यता मिळाली मराठे कॉलेजच्या, तरी देखील सुप्रीम कोर्टाचा आतापर्यंत इतिहास, त्यांचे निकष आणि त्यांची एकंदर धारणा, भूमिका आणि प्रवृत्ती लक्षात घेता मला अशी शक्यता वाटते की सुप्रीम कोर्टात हा हिजाब बंदी कायम ठेवण्याचा निर्णय टिकणार नाही. बघूया.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.